कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
तुम्ही फक्त आश्वासन देता वकिलांना की आम्ही वकिलांसाठी इन्शुरन्स करू, स्टायपन देऊ, वकिलांना इन्शुरन्स करू, करत का नाही? प्रत्येक पंचवार्षिक मध्ये येतात, तुम्ही फक्त आश्वासन देऊन निघून जाता.
राज्यभरातील न्यायालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण ठेवून या मागण्या पूर्ण करण्यासाठी, वकिलांना न्याय मिळवण्यासाठी टू व्हीलरने या ठिकाणी स्वखर्चाने फिरून ही जनजागृती करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
तर काय मागण्या आपल्या आहे साधारण?
सर, मी 30 जानेवारीपासून हे लाक्षणिक उपोषण सुरू केलेलं आहे. जवळजवळ मी 14 जिल्ह्यात आता आपण उपोषण केलेलं आहे. आज भुसावळ न्यायालयासमोर सकाळी 11 वाजता उपोषण करत आहे. तर माझ्या मागण्या अशा आहेत की आढाव दाम्पत्यांचं जे 26 तारखेला जे अपहरण निर्घृण हत्या करण्यात आली होती, ती अतिशय वाईट व महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडली होती. तर आम्ही निषेध व्यक्त करतो सर्वप्रथम. बार काउन्सिल महाराष्ट्र गोवा त्यांना फक्त 2 लाखाची आर्थिक मदत केलेली आहे. ती कमीत कमी 50 लाखाची त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे. त्यांचा एक लहान मुलगा आहे 18 वर्षाचा, त्याचा शिक्षणाचा खर्च बार काउन्सिल उचलला पाहिजे. ही माझी सर्वात महत्त्वाची मागणी आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी मी जवळपास आतापर्यंत 14 जिल्हे केलेले आहेत. आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्र फिरायचं आहे. दुसरी मागणी आहे की एखादा वकिला जर ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला किंवा हार्ट अटॅकने मृत्यू झाला, कुठल्याही कारणानं मृत्यू होऊन दे, तर अशा वकिलांसाठी प्रत्येक वार्षिक टर्म इन्शुरन्स 50 लाखाचा टर्म इन्शुरन्स बार काउन्सिल काढला पाहिजे. 10 लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स काढला पाहिजे, जेणेकरून एखादा वकील आजारी पडला तर बिल भरायला त्याला इन्शुरन्सकडनं ते बिल भरू शकतो. त्यामध्ये त्यांच्या वकिलाची मिसेस, वकिलाचा मुलगा, आई, वडील, अविवाहित बहीण आणि अविवाहित भाऊ यांचा सुद्धा समावेश केला पाहिजे. प्रत्येक जिल्हा व तालुका न्यायालयामध्ये वकिलांसाठी प्राथमिक उपचार केंद्र सुरू झालं पाहिजे, जेणेकरून एखाद्या वकिला जर हार्ट अटॅक आला तर तिथे उपचार घेऊ शकतो. प्रत्येक न्यायालयामध्ये स्वच्छतागृह चांगलं पाहिजे, शुद्ध पिण्याचे पाणी पाहिजे, उत्तम लायब्ररी पाहिजे. त्या लायब्ररीमध्ये दर 3 वर्ष पुस्तकाचं एडिशन चेंज झालं पाहिजे. कॉम्प्युटर लॅब पाहिजे, जे वीकली, मंथली, क्वार्टरली जे जर्नल असतात ते तिथं उपलब्ध झाले पाहिजेत, जेणेकरून वकिलांना लायब्ररीमध्ये रिडिंग करता येईल. बहुतांश मध्ये अशी अद्ययावत सुविधा तालुका न्यायालय नाही आहे.
प्रत्येक पर जिल्ह्यामध्ये कामानिमित्त जर एखादा वकील गेला, त्यांना राहण्यासाठी प्रत्येक जिल्हा व तालुका न्यायालयाच्या आवारात गेस्ट हाऊसची सोय झाली पाहिजे, जेणेकरून एखादा वकील लेडीजसाठी एक गेस्ट हाऊस, जेंट्ससाठी एक गेस्ट हाऊस तिथं राहू शकतात इकॉनॉमिकल बॅकवर्ड वकील. ज्यांचे जे जे 5 वर्ष आतील वकिलांची प्रॅक्टिस आहे, जे इकॉनॉमिकल बॅकवर्ड आहेत, अशा वकिलांना मासिक 20,000 रुपये स्टायपन दिला पाहिजे, जेणेकरून ते सर्व्हाइव्ह होण्यास त्यांना मदत होईल. ज्युनियर वकील ज्यावेळी सिनियर वकील जॉईनिंग करतो त्यावेळी त्यांना जॉईनिंग लेटर दिलं पाहिजे. एक 6 महिने, एक वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष ज्या ज्युनियर वकिलांनी प्रॅक्टिस केलेली आहे, अशा ज्युनियर वकिलांना बार काउन्सिल महाराष्ट्र गोवाकडून एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, जेणेकरून ज्यावेळी ज्युनियर वकील चेंबर चालू करतील त्यावेळी त्यांना एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तिथं लावू शकतात ते. सिनियर वकिलांनी महिन्यात दोनदा, ऍटलिस्ट कमीत कमी महिन्यात दोनदा कोर्ट अपिअरन्स दिला पाहिजे. यासारखी प्रॅक्टिकल ओरिएंटेड कामं सिनियर वकील दिला पाहिजे. असा नियम बार काउन्सिल महाराष्ट्र गोवा सुरू केला पाहिजे. ज्या वकिलांची प्रॅक्टिस 25 वर्ष जास्त झालेली आहे, अशा वकिलांना 15 लाख वेलफेअर फंड दिला पाहिजे. कर्नाटक बार काउन्सिल देतं. कर्नाटक बार काउन्सिल प्रमाणे महाराष्ट्र बार काउन्सिल सुद्धा 15 ते 25 लाखापर्यंतचा वेलफेअर फंड दिला पाहिजे, जेणेकरून ज्यांचं एज 60-65 years complete आहे, अशा वकिलांना सर्व्हाइव्ह होण्यास मदत होईल. अशा वकिलांसाठी नोटरी एक्झाम न घेता डायरेक्ट नोटरी लायसन्स त्यांना दिलं पाहिजे 60 अबोव्हच्या वकिलांना, जेणेकरून ते नोटरीचं काम करून त्यांचा उदरनिर्वाह निर्वाह सिनियर वकिलांचा सुरू होईल. जे इकॉनॉमिकल बॅकवर्ड सिनियर वकील त्यांचा सुरू होईल. जे कन्व्हेन्सिंग मध्ये काम चालतं, जे एजंट काम करतात, त्यांना लॉचं काहीच नॉलेज नसतं. कन्व्हेन्सिंग काम करताना Contract Act, Transfer Property Act, परत Stamp Duty Act, Registration Act याचं नॉलेज असणं गरजेचं आहे आणि ते एजंटना त्याचं अजिबात नॉलेज असतं, फक्त वकिलांनाच यामधलं नॉलेज असतं. त्यामुळे ती कामं सर्व वकिलांनीच ती केली पाहिजेत. जे प्रांत ऑफिस, कलेक्टर ऑफिस आणि तहसीलदारकडे जी काम चालतात, त्यांना सुद्धा कोर्ट प्रोसिजर काय माहीत नसतं. ती सुद्धा सगळी कामं कोर्टाकडे वर्ज केली पाहिजेत. नाहीतर तिथे एक लॉ ऑफिसर अपॉइंटमेंट करून, म्हणजे तिथे एक न्यायाधीश अपॉइंटमेंट करून त्यांच्याकडनं विथ कोर्ट प्रोसिजर ती काम चालली पाहिजे. त्यांना क्रॉस चीप काहीच माहित नसतं. त्या तहसीलदार प्रांत आणि त्यांना प्रांत ऑफिस, तहसीलदार ऑफिसला काहीच माहित नसतं. त्यामुळे ती कामं तिकडे वर्ज केली पाहिजे. दुसरी गोष्ट, ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा कॉग्निजेबल ऑफेन्स झाला पाहिजे, नॉन बेलेबल ऑफेन्स पाहिजे. मागच्या वर्षी राजस्थानमध्ये वकिलाची हत्या झाली होती. त्यानंतर वकील रस्त्यावर उतरले होते व राजस्थान प्रोटेक्शन ऍक्ट लागू झाला, राजस्थान ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू झाला. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू झाला व्हायला पाहिजे. मला वाटतं 2 महिन्यापूर्वी बार काउन्सिलने बिल तयार केलं, बिल करून वकिलांची मतं घेतली, तर त्याचं पुढे काय झालं याचं पाठपुरावा बार काउन्सिल अजून केलेलं नाहीये. बार काउन्सिलनं अजून मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली नाही, त्याच्या पुढचं त्यांनी पाठपुरावा केलं नाही. ही जी खंत वाटते, 2017 साली पत्रकारांना संरक्षण दिलं महाराष्ट्र शासनानं, 2019 साली मेडिकल प्रोटेक्शन बिल तयार करून डॉक्टरांना प्रोटेक्शन दिलं. जर पत्रकार डॉक्टरांना संरक्षण मिळत असेल तर वकिलांना संरक्षण काय मिळू शकत नाही? जर एखाद्या वकिलाला जर कोर्ट आवारात एका पक्षाला जर कानाखाली मारली तर तो वकील एक महिना कोर्टात येऊ शकत नाही. Simple hurt, grievous hurt, mentally torture, mental हॅरेसमेंटचे प्रकार वकिलांना खूप घडलेले आहेत. तर वकिलांनी काम कसं करायचे? भारत स्वतंत्र होण्यामागे वकिलांना सिंहाचा वाटा आहे. वकील बहुतांश क्रांती सेनानी सर्वच वकील होते, त्यामुळे भारतात स्वातंत्र्य मिळालं. तर आज वकिलांची ही अवस्था आहे, वकिलांची जीवाची किंमत 1 लाख रुपये. बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाला मला विचारायचं आहे, तुम्ही मुंबई सर या ठिकाणी यासारख्या ठिकाणी 5 स्टार हॉटेलमध्ये मिटिंग करता, मिटिंगवर लाखो रुपये खर्च करता, प्लस तुम्हाला बार कौन्सिल मेंबरला याय जायला विमानाचं तिकीट, खायला 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण, या ठिकाणी तुम्ही लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा एखादा वकील जर एक्सपायर झाला त्याला एक 25 ते 50 लाख रुपये दिलं, तुझा आर्थिक त्याला होईल. 1 लाख रुपये साहेब काहीच येत नाही आता. त्याचा मी खूप वाईट वाटतं मला हे बार कौन्सिलनं कडनं, कारण कर्नाटकमध्ये कर्नाटक बार कौन्सिल असू दे, तेलंगणा असू दे, गुजरात असू दे, तमिळनाडू असू दे, दिल्ली असू दे, जम्मू काश्मीर आहे, या ठिकाणी बार कौन्सिलनं प्रत्येक वकिलांसाठी इन्शुरन्स स्कीम चालू केली आहे साहेब. झारखंड बार कौन्सिलचं मी विशेष कौतुक करू शकतो. झारखंड बार कौन्सिल, बिहार बार कौन्सिलनं महिन्याला 5,000 रुपयाची पेन्शन चालू केलेली आहे. जे वकील 60 इयर्स अबव आहेत अशा वकिलांना टिल डेथ 5,000 रुपये पेन्शन तिथे लागू आहे. जर आपल्यापेक्षा मागास असलेले राज्य जर वकिलांसाठी इतके वेलफेअर योजना राबवत असतील तर बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा का राबवू शकत नाही? गेली 10 ते 15 वर्ष झालं बार कौन्सिलनं वेलफेअर तिकीट छापलेलं आहे, 2 रुपये तिकीट बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा छापलेलं आहे, ट्रिब्युनलला 20 रुपये तिकीट छापलेलं आहे. वकील पदावर ते लावणं ऐच्छिक आहे, DRT मध्ये तर तुम्ही करायचं कंपल्सरी आहे. तर त्यातनं पैसे येतो, त्यात तुम्ही काय करता त्या पैशाचं? नोटरीसाठी तुम्ही 1 करोड 40 लाख रुपये गोळा केलं, ते पैसे तुम्ही काय केलं? मला विचारायचं आहे. स्मार्ट कार्डला तुम्ही 500-500 रुपये घेता, ज्यांना स्मार्ट कार्ड त्यांनी 200 रुपये द्यायचं, जे 5 वर्षातले वकील 100 रुपये हे करायचं, यातून लाखो रुपये महसूल गोळा होणार आहे. या पैशाचं तुम्ही काय करा? तुमची बॅलन्स शीट वेबसाईटवर नाही आहे. गुजरात आणि राजस्थानमध्ये तिची बॅलन्स शीट आहे. मग या महाराष्ट्र गोवाच्या वेबसाईटवर वकिलांची जे पैसे तुमच्याकडे येतात त्याची बॅलन्स शीट का नाही? प्रत्येक वकिलाला आपले पैसे कुठे कसे किती कशा पद्धतीने खर्च होतात हे जाणून घेण्याचा अधिकार आहे. तुम्ही बॅलन्स शीट टाका वकिलांना, वकिलांना सांगा तुम्ही 14,000 वकिलांकडनं आम्ही 1,000 1,000 रुपये गोळा केले, हे सगळे म्हणून 1 करोड 40 लाख रुपये कसे कसे तुम्ही NOC ला 1 करोड 40 लाख रुपये कसे खर्च झाले? हे तुमचं असलं कसलं मॅथमॅटिक लॉजिक आहे जे आम्हाला नव्हतं. आम्हाला गणितामध्ये 14,000 लोकांसाठी NOC ला 1 करोड 40 लाख रुपये खर्च येईल असं आम्ही गणितात कधी शिकलो नाही. ही तुमची कुठली मॅथमॅटिक्स पद्धत आहे हे आम्हाला मी सांगा की 14,000 वकिलांना 1 करोड 40 लाख रुपये खर्च येतो. 500-500 रुपये 2023 साली ज्यांनी सनद घेतलेले आहे, 3 महिन्यापूर्वी ज्यांनी सनद आहे, अशा वकिलांकडून 100 रुपये घेता. म्हणजे 3 महिन्यापूर्वी मी 15,500 रुपये देऊन सनद घेतलेले आहे, परत आणि मी सस्पेंडेड झालो, परत आणि मी 100 रुपये देऊन डिक्लेरेशन फॉर्म द्यायचा, हे कसं द्यायचा? मग ही अक्षरशः लूट चाललेली आहे. वकिलांना तुम्ही काय बेनिफिट देता? 20 रुपयाला जेवण दिलं पाहिजे प्रत्येक स्थानिक तालुका बारमध्ये, जेणेकरून इकॉनॉमिकल बॅकवर्ड जे वकील आहेत तिथे ते जेवू शकतात.
या आणि लोनची मर्यादा आता 3 लाखापर्यंत, आतापर्यंत मी कुठल्या वकिलाला ऐकलं नाही की त्यांनी त्यांना लोन मिळालं, ती लोनची मर्यादा 10 लाखापर्यंत झाली पाहिजे. तसं सेंट्रल गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की ज्युडिशरी अकाउंटेबिलिटी ऍक्ट पारित केला पाहिजे, जेणेकरून जजेसने जर चुकीचं जजमेंट, चुकीचं बेल, चुकीची ऑर्डर, चुकीची सिव्हिल दावा पद्धतीने पास केला तर त्या ऍक्टनुसार हायकोर्ट जजला पॉवर होईल त्यांना पनिशमेंट करण्याची. अतिशय महत्वाचं. त्यामुळे न्यायनिवाडा व्यवस्थित होईल, पार्सलिटी होणार नाही व वकील व्यवसाय टिकेल. ज्याची इकॉनॉमिकल बॅकवर्ड, आता वयाच्या 25 वर्षी व्यक्ती वकील होतोय, माझ्याकडं शिवाजी विद्यापीठामध्ये 56 वकील असे आहेत की त्यांच्याकडे 15,500 रुपये सनदला पैसे नाहीत, त्यामुळे त्यांनी सनद काढू शकत नाहीत. तुम्ही फक्त बेसिक लिगल एज्युकेशन प्रोग्राम घेता, त्या प्रोग्राममध्ये 11-4 मध्ये काहीच त्यात शिकत नाही. क्लेप कंटिन्युअस लिगल प्रोग्राम जो लोणावळ्यामध्ये होतोय तो ॲब्सोल्यूट कमर्शियल आहे, त्याची फी 5 ते 10 हजार रुपये आहे. पुण्याचे वकील आसिम सरोदे सर हे सुद्धा कार्यक्रम घेतात 5,000 रुपये देऊन, ते ॲब्सोल्यूट कमर्शियल प्रोग्राम आहे. मग तुम्ही ते वेलफेअर मध्ये येत नाही. वेलफेअर म्हणजे काय, जे काम विदाऊट कन्सिडरेशन केलं जातं त्याला वेलफेअर म्हणतात. वकील व्यवसाय कसा करायचा ट्रेनिंग देण्याची गरज आहे. वकिलांना प्रोफेशनल वकिलांना अर्ज देता येत नाहीये. याला जबाबदार Bar Council Maharashtra Bar Council of India यांनी ज्यावेळी LLB ला मुटकोड आणि DPC हे दोन विषय इंट्रोड्यूस केले, कारण प्रॅक्टिकल नॉलेज वकिलांना मिळावं, खरं ते शिकवणारे शिक्षकच नॉन प्रॅक्टिशनल आहे. ज्या वकिलांनी कोर्टात तोंड बघायला नाही ते ड्राफ्टिंग, प्लिडिंग, कन्व्हेन्सिंग आणि मुटकोड कसं शिकू शकतात? कमीत कमी 10 वर्ष प्रॅक्टिस असणाऱ्या वकिलांनीच ते तिथे विषय शिकवायला पाहिजे, जेणेकरून वकिलांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल. व आठवड्यातनं किंवा 15 दिवसात एकदा बार कौन्सिल महाराष्ट्र ट्रेनिंग दिलं पाहिजे. प्रत्येक बारमध्ये तुम्ही ऑनलाईन ट्रेनिंग देऊ शकता. वकील व्यवसाय कसा करावा, CPC मध्ये किती स्टेज असतात, क्रिमिनल मध्ये किती स्टेज आहेत, लेबर लॉ मध्ये, कोऑपरेटिव्ह मध्ये, DRT मध्ये, हायकोर्ट मध्ये, सुप्रीम कोर्ट मध्ये काम चालवताना किती स्टेज असतात, अर्ज किती पद्धतीचे असतात, अर्ज कसा लिहायचा, हे जर ट्रेनिंग LLB मध्ये मिळत नाही, ड्राफ्टिंग कसं करायचं, हे जर ट्रेनिंग देणं गरजेचं पहिले 3 वर्ष वकिलांसाठी. तुम्ही फक्त बेसिक लिगल कार्यक्रम तुमची जवळ संपत नाही. तुमच्याकडे करोड रुपये आहेत, तुम्ही स्वतःवर, तुम्हाला लोकांचं वकिलांचं वेलफेअर करण्यासाठी तिथे नेमलेलं आहे, स्वतःचं वेलफेअर करण्यासाठी तुम्हाला वकिलांनी निवडून दिलेलं नाहीये. प्रत्येक वर्षी येता तुम्ही फक्त आश्वासन देता वकिलांना की आम्ही वकिलांसाठी इन्शुरन्स करू, स्टायपन देऊ, वकिलांना इन्शुरन्स करू, करत का नाही? प्रत्येक पंचवार्षिक मध्ये येतात तुम्ही फक्त आश्वासन देऊन निघून जाता. यासाठी मी 3.5 ते 4 महिने अहोरात्र म्हणजे बॅक टू बॅक मी गाडीवरनं फिरून प्रत्येक न्यायालयाने तालुका व जिल्हा न्यायालयावर उपोषण करतोय. माझं 36 जिल्हे कंप्लीट करून गोवामध्ये करणार आहे. त्यानंतर एक ऑनलाईन मिटिंग घेऊन पुढच्या आंदोलनाची रणनीती ठरणार आहे. त्यामुळे मी आव्हान करू सर्व आपल्या ह्या वकिलांना, सर्व वकिलांना की ज्यावेळी आपलं मोठं आंदोलन असेल त्यावेळी आपण सर्वांनी एकत्र जमायचं आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज या ठिकाणी आमच्या कोल्हापूर बार असोसिएशनचे आमचे ज्युनियर वकील बंधू ॲडव्होकेट अभिजित खोत या ठिकाणी भुसावळ न्यायालयाच्या बाहेर एक दिवस त्यांनी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी ठेवलेलं आहे. लाक्षणिक उपोषण ठेवण्याचं कारण की खोत वकील साहेब जे हे महाराष्ट्र राज्यात गेल्या जानेवारी महिन्यापासून फिरून जे वकिलांना ज्या सोयीसुविधा किंवा जे स्टायपेंड किंवा मेडिकल क्लेम हे Bar Association, Bar Council of Maharashtra Goa यांच्याकडून मिळायला पाहिजे, त्यासाठी यांनी हा जो एक लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तालुक्यात, जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन कोर्टाच्या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून ज्या विविध प्रकारच्या ज्या मागण्या आहे ज्युनियर वकिलांसाठी किंवा मेडिकल फंडासाठी किंवा वेलफेअर फंडासाठी, त्याचप्रमाणे लायब्ररीसाठी, या रास्त मागण्या मांडण्यासाठी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांच्याकडे पाठपुरावा आमचे खोत वकील साहेब करत आहेत. गेल्या जानेवारीपासून ते या ठिकाणी राज्यभरातील न्यायालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण ठेवून या मागण्या पूर्ण करण्यासाठी, वकिलांना न्याय मिळवण्यासाठी या स्वतः प्रयत्न करत आहेत. विशेष म्हणजे ते टू व्हीलरने या ठिकाणी स्वखर्चाने फिरून ही जनजागृती करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या कार्याला आणि त्यांच्या या पाठपुराव्याला आमचा बार असोसिएशन भुसावळ यांच्याकडून पूर्णपणे पाठिंबा आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे ते काम निश्चितच पूर्ण होईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि खोत वकील साहेबांनी जे कार्य सुरू केलं त्यांना पाठिंबा देतो.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.